नमस्कार. आज आपण महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्ट या नियमांची माहिती घेणार आहोत. या नियमांची माहिती घेण्याआधी प्रत्यक्ष कोषागार समजावून घेताना आपल्याला काही संकल्पना या मूलभूतपणे माहीत असणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले तर कुठल्याही राज्यव्यवस्थेमध्ये अर्थ किंवा कोश या सगळ्यात मह ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण राज्यव्यवस्था चालवायची म्हणजे त्यासाठी अर्थाची अर्थात कोश किंवा पैशाची, धनाची गरज असते. विशेषतः लोकशाही पद्धतीमध्ये जिथे शासन जनतेला उत्तरदायी असते अशा वेळी तर जनतेकडून मिळणारा प्रत्येक पैसा आणि जनतेकरिता खर्च होणारा प्रत्येक पैसा तो कशाप्रकारे जमा होतो आहे आणि कशाप्रकारे खर्च होतो आहे याची माहिती जनतेला विधिमंडळामार्फत दिली जाते. स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारतामध्ये कोषागाराची रचना आपल्याला अस्तित्वात आलेली दिसते. याचं मूर्त स्वरूप जे आलं ते ईस्ट इंडिया कंपनी आणि त्यानंतरच्या इंग्रजी कालखंडामध्ये आलं. स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये भारताने संसदीय लोकशाहीचा अंगीकार केलेला आहे आणि संसदेने शासनाच्या जमा आणि खर्च यांचे लेखे ठेवण्याची जबाबदारी ही संविधानानेच घटनेच्या कलम एकशे एकोणपन्नास आणि पन्नास एकशे पन्नास या कलमान्वये भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे. केंद्र शासनाच्या बाबतीमध्ये हे केंद्राच्या जमा आणि खर्चाचे लेखे केंद्रीय विधिमंडळाला म्हणजेच लोकसभेला आणि राज्यसभेला सादर करतात. राज्यांच्या बाबतीमध्ये हीच व्यवस्था लागू आहे. राज्याचे जे महालेखापाल असतात ते राज्याच्या महसुली जमा आणि महसुली खर्चांचे लेखे तयार करून राज्याच्या विधिमंडळाला ना विधिमंडळाला पर्यायाने राज्याच्या जनतेपुढे सादर करत असतात. महालेखापाल यांनी जरी पूर्ण राज्याचे लेखे सादर करायचे असले तरी त्यांची प्रारंभिक लेखे ठेवण्याच्या जबाबदारीतून मुक्तता करण्यात आली आहे. म्हणजेच त्यांना प्रारंभिक लेखे, त्यांचे लेखे तयार करण्यासाठी जी प्रारंभिक माहिती आहे ती त्यांना देण्याकरिता कोषागारांची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणजेच राज्याचा जो काही खर्च होतो, महसुली जमा आणि खर्च याची माहिती, प्रारंभिक माहिती कोषागारामध्ये जमा करून ती महालेखापाल यांना सादर केली जाते. महाराष्ट्रातील कोषागारांची रचना समजावून घेताना आपण कोषागारांची वरिष्ठ कार्यालयापासून तर कनिष्ठ स्तरापर्यंत अशी कशी रचना अस्तित्वात आहे याची माहिती घेऊ. स्वातंत्र्यानंतर लगेचच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामधली जी कोषागारं होती ती महसूल विभागाच्या अंतर्गत काम करत होती. पुढं महसूल विभागापासून वित्त विभाग स्वतंत्र करण्यात आला आणि मग कोषागारे ही स्वतंत्रपणे वित्त विभागाच्या अधीनस्थ काम करू लागली. पुढं वित्त विभागाच्या अधीनस्थ सुद्धा संचालनालय लेखा व कोषागारे या स्वतंत्र कार्यालयाची निर्मिती करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा हा स्वतंत्र संवर्ग महाराष्ट्र राज्याच्या सेवेमध्ये निर्माण करण्यात आला. संचालनालय लेखा व कोषागारे हे संपूर्ण रा राज्यातील कोषागारांचं प्रधान कार्यालय आहे, ज्याच्या अधीनस्थ सर्व कोषागार कार्यालय कामकाज करत असतात. संचालनालय लेखा व कोषागारे यांच्या अधीनस्थ विभाग स्तरावर विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे यांची कार्यालये आहेत, जी जिल्हा स्तरावरच्या कार्यालय आणि राज्य स्तरावरचं संचालनालय यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा कोषागार कार्यालय अस्तित्वात असते आणि जिल्हा कोषागाराच्या अंतर्गत जिल्ह्याच्या तालुक्यांच्या ठिकाणी तालुका उपकोषागार कार्यालय ही अस्तित्वात असतात. उपकोषागार कार्यालय ही तालुक्यात ही जिल्हा कोषागार कार्यालयाचाच एक भाग म्हणून उपकोषागार स्तरावर किंवा तालुका स्तरावर कामकाज करत असतात. कोषागाराची सर्वसाधारण तत्व आता आपण जाणून घेऊया. शासनाकडे जमा होणारी प्रत्येक रक्कम आणि शासनाद्वारे खर्च केला जाणारा प्रत्येक पैसा या दोहोंचा हिशोब ठेवण्याची जबाबदारी कोषागाराकडे सोपवण्यात आलेली आहे. कोषागाराचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे ऑडिटिंग अँड अकाउंटिंग, म्हणजेच लेखापरीक्षण आणि लेखे तयार करणे. लेखे तयार करत असताना जमा आणि खर्च यांचे लेखे तयार करून ते महालेखापाल यांना सादर करण्याची प्राथमिक जबाबदारी कोषागारांची आहे. मात्र खर्च होणारा पैसा हा योग्य प्रकारे खर्च होतो आहे किंवा नाही, किंबहुना शासनाने ज्या विभागाला ज्या बाबीकरिता तो पैसा दिलेला आहे त्याच बाबीकरिता योग्य प्रकारे विहित मर्यादेत तो खर्च होतो की नाही हे बघण्याची जबाबदारी सुद्धा कोषागारांना सोपवण्यात आलेली आहे. ही जबाबदारी त्यांच्या लेखापरीक्षण किंवा ऑडिटिंग या व्याख्येमध्ये अंतर्भूत होते. कोषागार या रकमांचं लेखापरीक्षण करतात. त्या रकमांचा आणि त्या रकमा कोषागारातून आहरित झाल्यानंतर त्यांचं त्यांचे लेखे तयार करून जमा आणि खर्च या दोन्हींच्या बाबी तयार करून महालेखापाल यांना त्यांनी सादर कराव्या लागतात. महालेखापाल यांना लेखे सादर करण्याची पद्धत अशी आहे की महसुली जमेचे जे लेखे आहेत ते संपूर्ण महिन्याचा एकदा लेखा तयार करून महालेखापाल यांना सादर केला जातो. तर खर्चाचे लेखे हे महिन्यातून दोनदा, पहिल्या तारखेला एक तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंतचे लेखे प्रथम यादी या स्वरूपामध्ये महालेखापाल यांना सादर केले जातात. तर एकोणीस ते महिना अखेर जो कुठली तारीख असेल तिथपर्यंतचे लेखे ही दुसरी यादी म्हणून महालेखापालांना सादर केले जातात. पहिल्या यादीचे लेखे बावीस तारखेपर्यंत कोषागारांनी महालेखापाल यांना सादर करणे अपेक्षित असते, तर दुसऱ्या यादीचे लेखे पुढच्या महिन्याच्या पाच तारखेपर्यंत महालेखापाल यांना सादर करणे अपेक्षित असते. कोषागारामध्ये ज्या रकमा जमा होतात त्या नेमक्या कुठे असतात किंवा त्याचं स्थान काय असते याकरिता महाराष्ट्र कोषागार नियमांमध्ये या रकमांचे स्थान निर्देशन स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी कोषागार कार्यालय पूर्वीच्या काळी जेव्हा कोषागार ही बँकेतर कोषागार म्हणून काम करायचीच, म्हणजेच रोख रकमेचा व्यवहार स्वतः हाताळायचीच, म्हणजेच शासनाला प्राप्त होणाऱ्या रकमा प्रत्यक्ष कोषागारामध्ये भरल्या जायच्या, त्याचबरोबर विविध आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना त्याचं प्रदान करत असताना त्या रकमा प्रत्यक्ष कोषागारातून अदा केल्या जायच्या. मात्र कालौघामध्ये जेव्हा वित्तीय व्यवस्था अधिक सुदृढ झाली आणि बँक कोषागारांचं कामकाज हे बँकेमार्फत व्हायला लागलं, म्हणजेच कोषागारं ही बँकिंग कोषागारं झालीत आणि हा रोख रकमेचा संपूर्ण व्यवहार हा बँकेकडे वर्ग करण्यात आला. शासनाच्या या ज्या सगळ्या रकमा आहेत त्या रिझर्व्ह बँकेमध्ये जमा होतात आणि रिझर्व्ह बँक ज्या ठिकाणी अस्तित्वात नसेल त्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया he reserve बँकेच्या वतीने शासनाची अभिकर्ता बँक म्हणून काम करत असते. ज्या ठिकाणी बँकिंग कोषागारं आहेत त्या ठिकाणी शासनाकडला भरण्यात आलेल्या सगळ्या ज्या रकमा आहेत या चलनाद्वारे बँकेमध्ये भरल्या जातात, म्हणजेच शासनाच्या वतीने रकमा स्वीकारण्याची जबाबदारी ही बँकांकडे सोपवण्यात आलेली आहे. या संबंधीचा शासनाचा करार हा रिझर्व्ह बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्याशी झालेला आहे. म्हणजेच बँकेकडे प्राप्त झालेली रक्कम ही ज्या क्षणी बँकेला प्राप्त होते त्या क्षणी ती शासनाच्या लेख्यामध्ये समाविष्ट झाली आहे किंवा ती शासनाला प्राप्त झालेली आहे असे मानण्यात येते. त्याचबरोबर कोषागारातून एखादं देयक पारित झाल्यानंतर प्रत्यक्ष बँकेमार्फत जेव्हा त्याचं प्रदान संबंधितांना केलं जातं त्यावेळी ती रक्कम प्रत्यक्ष शासनाच्या खाती खर्ची पडलेली आहे असे मानले जाते. शासनाकडून ज्या रकमा मिळालेल्या असतात त्या रकमांची अभिरक्षा कशा प्रकारे केली जाते? एखादी रक्कम शासनाच्या कोषातून किंवा कोषागारातून विशिष्ट अशा प्राधिकाराच्या आधारे जेव्हा ती आहरित केली जाते तेव्हा ती रक्कम ज्या बाबीसाठी कार्यालयाला प्राप्त झाली आहे त्याकरिता ती त्यांनी खर्च करणे अपेक्षित असते. एखाद्या वेळी जर चुकून जादा रक्कम आहरित झाली किंवा ज्या बाबीसाठी ती रक्कम आहरित करणे अपेक्षित होते त्या बाबीसाठी न होता ती दुसऱ्या बाबीसाठी आहरित झालेली आहे असे जर कार्यालयाच्या निदर्शनास आले तर कार्यालयाने अशा रकमा ताबडतोब पुन्हा शासन खाती भरणे आवश्यक असते. विविध कार्यालयांना ज्या बाबीसाठी रकमा काढण्याकरिता प्राधिकृत करण्यात आलेले आहेत त्यांनी त्याच बाबीकरिता त्या रकमा काढणे अपेक्षित असते आणि ज्या बाबीकरिता त्यांनी शासनाचा महसूल किंवा इतर बाबी शासनाच्या खाती भरणे अपेक्षित असते त्यांनी त्या बाबीकरिता त्या सर्व रकमा शासन खाती भरणे आवश्यक असते. या काढलेल्या रकमा विहित मुदतीत प्रत्येक कार्यालयाने शासन खाती भरल्या पाहिजे. शासनाचा जो महसूल गोळा होतो तो विविध कर, विविध शुल्क आणि किंवा शासनाद्वारे ज्या विविध सेवा पुरवल्या जातात त्या बाबींकरिता शासनाकडे पैसा जमा होतो. हा सगळा पैसा म्हणजे शासनाचा महसूल.
हा शासनाला प्राप्त झालेला महसूल प्राप्त झाल्यापासून दोन दिवसाच्या आत शासन खाती भरणे आवश्यक असते. अपवादात्मक परिस्थितीमध्ये ही मुदत सात दिवसांपर्यंत वाढवता येते, मात्र त्याबद्दल शासनाचे स्वतंत्र अनुदेश प्राप्त करणे आवश्यक असते. ज्या ठिकाणी कोषागारा कोषागार कार्यालय अस्तित्वात आहे आणि बँक त्याच मुख्यालयी अस्तित्वात आहे, अशा वेळी किमान दुसऱ्या दिवशी सर्व रकमा शासन खाती भरणे आवश्यक असते. कोषागार जिल्ह्याच्या ठिकाणी जी कोषागार कार्यालये अस्तित्वात असतात ती सर्वसाधारणप्रमाणे त्या जिल्ह्याच्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रशासकीय अधिपत्याखाली कामकाज करत असतात. म्हणजेच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे जिल त्या कोषागाराचे प्रशासकीय वरिष्ठ म्हणून काम करत असतात. एखादे नवीन जिल्हाधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी रुजू जेव्हा होतात तेव्हा त्याची माहिती महालेखापाल यांना दिली जाते. त्याचबरोबर कोषागारामधल्या ज्या मुद्रांक, रोख रक्कम आणि इतर बाबी आहेत यांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महालेखापाल यांना स्वतंत्रपणे पुन्हा कळवली जाते. महाराष्ट्र कोषागार नियमानुसार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे जिल्ह्या जिल्हा कोषागार कार्यालयाचे प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी नमूद करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण वित्तीय वर्षामध्ये किमान एकदा कोषागाराचं वार्षिक निरीक्षण करणं आवश्यक आहे. याबद्दलची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर महाराष्ट्र कोषागार नियम नियमान्वये सोपवण्यात आलेली आहे. या निरीक्षणामध्ये प्रामुख्याने जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये असणारा सुरक्षा कक्ष, त्या ठिकाणी असणारा मुद्रांकाचे साठे, त्या ठिकाणी असणाऱ्या रोख रकमा व मौल्यवान पेट्या इत्यादी बाबींची पडताळणी जिल्हाधिकारी हे स्वतः खात्री करून घेतात आणि याबाबतचा अहवाल ते त्या वित्तीय वर्षाचा अहवाल वित्त विभागाच्या सचिवांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सादर केला जातो. धन्यवाद.